नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ प्रसाद Diwali Ank दोन हजार पंचवीस साठी आहे. या वेळीच्या म्हणजे या वर्षीच्या वाचक सहभागाचा विषय आहे पुणेरी बाणा. आपण सर्व परिचित आहोतच पुणेरी बाण्याबद्दल. काही उदाहरणं त्यांनी दिलेले आहेत. बेल वाजवायची म्हणजे देवळातली घंटा वाटली का? आम्ही रस्त्यात मुक्काम करत नाहीत, कृपया हॉर्न वाजवू नये. दुकान दुपारी एक ते चार बंद राहील. हे बोर्ड आपण पुण्यामध्ये पाहतो, तर हे बोर्ड नसतात, म्हणजे हे फक्त सूचना नसते, तर त्यातून दिसते एक स्पष्ट वक्तेपणा, वेळेची किंमत आणि स्वतःची स्टाईल, म्हणजेच खास पुणेरी बाणा. आप तुमच्याकडे असा एखादा भन्नाट प्रसंग आहे का ज्यातून हा बाणा दिसून येतो? थोडा Vinodi, थोडा टोचणारा, पण काही शिकवण देणारा. तसं असेल तर आपण या Diwali अंकासाठी या Diwali अंकात सहभागी होऊ शकतो. म्हणजे खोचक पाहिजे आणि Vinodi पण पाहिजे आणि शिकवण देणारा पण पाहिजे, एखादा भन्नाट प्रसंग. तर लेखनासाठी लेखनासाठी नियम असे आहेत. विषय आहे पुणेरी पुणेरी बाणा, प्रसंगाधिष्ठित, म्हणजे आपल्याला प्रसंग लिहायचे आहेत. शब्द मर्यादा आहे आठशे. एक विशेष सूचना त्यांनी केलेली आहे की निबंधासारखं लेखन टाळा, निवड फक्त प्रसंगात्मक लेखांची होईल. शेवटची तारीख आहे, केव्हापर्यंत पाठवायचं आहे? तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपले लेख पाठवायचे आहे. विषय आहे पुणेरी बाणा, खूप इंटरेस्टिंग विषय आहे. आठशे शब्दांपर्यंत लिहायचं आहे आणि प्रसंगात्मक लेख लिहायचे आहेत. कुठे पाठवायचे आहेत लेख, तर त्याचा ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, सोबत पत्ता देखील दिलेला आहे आणि संपर्क क्रमांक देखील दिलेली आहे दिलेला आहे. त्याचबरोबर तर या माहितीवर म्हणजे आपण काही शंका वगैरे असतील तर संपर्क क्रमांकावर म्हणजे कॉल करून विचारू शकता. पुणेरी बाणा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे. पुणेरी पाट्या आपण नेहमीच पाहतो, त्याच्यावर आपण आपल्याला एखादी भन्नाट अशी पाटी सुचली असेल किंवा काही प्रसंग असतील ज्याच्यातून जो उद्बोधक आहे, Vinodi पण आहे आणि अस्सल पुणेरी आहे, खोचक वगैरे. तर याविषयी आपण लिहून आठशे शब्दांपर्यंत लिहून पाठवू शकतो. तर खूप शुभेच्छा या खास विशेष अशा विषयाबद्दल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.